नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, विष्णू सहस्रनाम हे आपणा सर्वांनाच ठाऊक आहे. सहस्रनामांनी विष्णूची केलेली स्तुती म्हणजेच विष्णू सहस्रनाम होय. परंतु हे विष्णू सहस्रनाम सर्वसामान्यांपर्यंत कसे पोहोचले याची माहिती आपणास आहे का? नाही ना? चला तर मग पाहूया श्री विष्णू सहस्रनाम सर्वसामान्यांपर्यंत कसे पोहोचले याविषयीची ही सुरस माहिती. पूर्वी एकदा वर्ष एकोणीसशे चाळीस किंवा पन्नासच्या दशकाची ही घटना असेल, तेव्हा कोणीतरी महापेरियार कांची धर्माचार्य चंद्रशेखर सरस्वती यांची मुलाखत घेत होते. ते सद्गृहस्थ मुलाखत ध्वनिमुद्रित करत असताना टेप रेकॉर्डरचा म्हणजेच ध्वनिमुद्रकाचा वापर करत होते. तेव्हा पेरियार यांनी प्रश्नार्थक पवित्रा घेत विचारले, कोणाला सर्वात जुन्या टेप रेकॉर्डरविषयी माहिती आहे का? त्यानंतर त्यांनी दुसरा प्रश्न विचारला की श्री विष्णू सहस्रनाम आपल्यापर्यंत कसे आले? उपस्थित प्रेक्षकां प्रेक्षकांपैकी कोणीतरी म्हणाले की पितामह भीष्म यांच्यामुळे ते आपल्याला प्राप्त होऊ शकले आहे. यावर मात्र सर्वांचे एकमत झाले. परंतु सर्वात जुन्या टेप रेकॉर्डरचं काय, त्याविषयी कोणालाच माहिती नव्हती. त्यावर महापेरियार यांनी पुढचा प्रश्न केला, युद्धभूमीवर सगळ्यांनी भीष्म यांना विष्णू सहस्रनाम म्हणताना ऐकले, तेव्हा ते कुणीच टिपून घेतले? पुन्हा एकदा शांतता पसरली. तेव्हा महापेरियार यांनी स्पष्ट केले, जेव्हा भीष्म कृष्णस्तुतीपर श्री विष्णू सहस्रनाम म्हणत होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण महर्षी व्यास यांच्या समवेत सर्वजण त्यांच्याकडे पाहत होते. जेव्हा त्यांनी एक सहस्र विष्णुनामे म्हणून पूर्ण केली तेव्हा सर्वजण त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहतच राहिले. सर्वात पहिले युधिष्ठिर भानावर येऊन यावर संमिश्र अभिप्राय देत म्हणाले, पितामह, तुम्ही एव वासुदेवाची एवढी उत्कृष्ट अशी रमणीय एक सहस्र नावे पठण केली. आपण सर्वजण फक्त ऐकतच राहिलो, पण कोणी ती टिपून घेतली नाहीत. आता त्याचा क्रमही आपण गमावला. तेव्हा सगळेजण श्रीकृष्णांकडे मोठ्या आशेने वळून सहाय्याची याचना करू लागले. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मला सुद्धा तुम्हा सर्वांप्रमाणे ऐकलेली रचना आवडली, परंतु आपण काय करू शकतो? सर्वच जण संभ्रम अवस्थेत होते. यानंतर वासुदेव उद्गारले, हे फक्त सहदेव पुनर्प्राप्त करू शकेल आणि व्यास ते टिपून घेतील. सर्वजण सहदेव हे कार्य कशा प्रकारे करू शकेल ते जाणून घेण्यासाठी उत्सुक झाले. तेव्हा श्रीकृष्णांनी उत्तर दिले, आपल्या सर्वांमध्ये सहदेवाने एकट्यानेच सूतस्फटिक धारण केले आहे. जर त्याने शिवाची प्रार्थना केली आणि ध्यान केले तर तो स्फटिकाला ध्वनी लहरींमध्ये रूपांतरित करू शकेल.
आणि त्यानंतर लगेचच व्यास ते टिपून घेऊ शकतील. तेव्हा सहदेव आणि व्यास जिथे त्यांनी भीष्म पितामह यांना विष्णू सहस्रनाम म्हणताना ऐकले होते त्याच ठिकाणी खाली बसले. सहदेवाने स्फटिकाद्वारे ध्वनी लहरींद्वारे विष्णू सहस्रनाम प्राप्त करण्यासाठी शिवाचे ध्यान आणि प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. स्फटिकाची प्राकृतिक रचना शांत वातावरणामध्ये ध्वनी हस्तगत करू शकेल अशी असते. शिवाचे उचित असे ध्यान केल्यास या ध्वनी लहरी पुनर्प्राप्त होऊ शकतात. आणि अशाच प्रकारे विश्वातील सर्वात पहिल्या स्फटिक टेप रेकॉर्डरद्वारे रचना ऐकून व्यासांनी ती टिपून घेतली आणि विस्मयकारकरित्या आपल्यापर्यंत हे विष्णू सहस्रनाम पोहोचवले. महापेरियार यांनी हे स्पष्ट केले तेव्हा सर्वच जण स्तंभित होऊन ऐकतच राहिले. आज आपण संगणकामध्ये जे हार्ड डिस्क आणि मोबाईलमध्ये जे मेमरी कार्ड वापरतो त्यामध्ये स्फटिकाचाच वापर होत आहे. बंधू भगिनींनो, अशा अनेक आधुनिक गोष्टी आहेत की ज्याचा पाया आपल्या पुराणांमध्ये आढळतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांनाच या विश्वातील पहिल्या टेप रेकॉर्डरविषयी माहिती समजेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.